जगातील सर्वात मजबूत अर्थव्यवस्था असलेल्या अमेरिकेला मदत करणारा स्वित्झर्लंड देश अडचणीत सापडलाय. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी लावलेल्या आयात शुल्कामुळे इतर देशांप्रमाणे स्वित्झर्लंडच्या आर्थिक संकटात वाढ झाली आहे. अमेरिकेला मोठ्या प्रमाणात सोनं निर्यात करून स्वित्झर्लंडची आर्थिक गुंतागुंत वाढली आहे, कारण अमेरिकेने चीनवर 105% आयात शुल्क लावलं आहे. त्यामुळे चीन स्वित्झर्लंडकडून कमी सोनं खरेदी करेल. अमेरिकेने लावलेल्या टॅरिफचा स्वित्झर्लंडच्या अर्थव्यवस्थेवर नक्की काय परिणाम झालाय? अमेरिका आणि स्वित्झर्लंड यांचे आर्थिक संबंध कसे आहेत, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्ही पाहतायत ऑन मीडिया. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी गेल्या आठवड्यात अनेक देशांवर आयात शुल्क लावलंय. त्यांच्या या निर्णयानंतर जागतिक अर्थव्यवस्था हादरली आहे. तर अमेरिकन जनता त्यांच्या या निर्णयाला विरोध करण्यासाठी रस्त्यावर उतरली होती. अशात जगातील सर्वात मजबूत अर्थव्यवस्था असलेल्या अमेरिकेला मदत करणारा स्वित्झर्लंड देश अडचणीत सापडलाय, कारण अमेरिकेने स्वित्झर्लंडकडून येणाऱ्या वस्तूंवर 32% आयात शुल्क लावलाय. हा कर युरोपियन युनियनच्या 20% करापेक्षा जास्त आहे. त्यामुळे स्विस सरकारने अमेरिकेच्या या निर्णयाला तीव्र विरोध दर्शवलाय. हा अत्यंत लाजिरवाणा प्रकार असल्याचं स्विस सरकारनं म्हटलंय. युरोपियन युनियनपासून वेगळी भूमिका घेणाऱ्या आणि लवचिक धोरण असलेल्या देशाला अमेरिका विशेष आणि वेगळी वागणूक देईल असं स्विस सरकारला वाटलं होतं. मात्र याबाबत त्यांचा मोठा अपेक्षाभंग झालाय. अमेरिकेच्या टॅरिफचा स्वित्झर्लंडवर नक्की काय परिणाम झालाय जाणून घेऊया सविस्तर. स्वित्झर्लंडमध्ये 99.99% शुद्धता असलेलं सोनं तयार होतं. या ठिकाणी जगातील सर्वात मोठ्या रिफायनिंग कंपन्या आहेत. त्यामुळे स्विसमध्ये अनेक देशातून कच्चं आणि अशुद्ध सोनं आणून त्याचं शुद्धीकरण केलं जातं. लॅटिन अमेरिका, आफ्रिका आणि काही आशियाई देशातून कच्चं आणि अशुद्ध सोनं स्वित्झर्लंडमध्ये येतं. त्यानंतर स्वित्झर्लंड त्या सोन्याची शुद्धता करून त्याला बार्सच्या स्वरूपात निर्यात करतं. प्रामुख्याने भारत, अमेरिका आणि चीन हे सोनं खरेदी करतं. मात्र सध्या अमेरिकेच्या टॅरिफ धोरणामुळे चीन आणि अमेरिका यांच्यात आर्थिक चुकामुक सुरू आहे आणि याचा थेट परिणाम स्वित्झर्लंडच्या अर्थव्यवस्थेवर होणार आहे. कारण अमेरिकेला लागणारे विशेष साईजचे सोन्याचे बार अमेरिकेने डिसेंबर ते फेब्रुवारीमध्येच निर्यात करून घेतले. स्विसनं अमेरिकेला एकूण 414 टन सोनं निर्यात केलंय. त्यामुळे आता अमेरिकेकडे मुबलक प्रमाणात सोन्याचा साठा आहे. तर दुसरीकडे अमेरिकेने लादलेल्या 125% आयात शुल्कामुळे चीनची अर्थव्यवस्था मंदावू शकते. त्यामुळे चीन देखील सोन्याची आयात थांबवू शकते. अशात भारत करून करून कितीच सोनं आयात करेल. त्यामुळे स्वित्झर्लंड समोर सध्या आपली अर्थव्यवस्था कशी मजबूत ठेवायची असा प्रश्न उभा राहिला आहे. तुम्हाला काय वाटतंय, स्वित्झर्लंड अमेरिकेच्या विरोधात काही ठोस निर्णय घेईल का? कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी आपल्या ऑन मीडियाच्या पेजला फॉलो करा, तसेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.